नमस्कार राज्य सरकार या युट्यूब चॅनलवर पाहूया सविस्तर अंगणवाडी सेविका निश्चय मार्च एप्रिल मानधन अदा केले राज्यात एकात्मिका बाल विकास सेवा योजना अंतर्गत काम करणाऱ्या सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च पासून मानधन रखडले होते याबाबत सकाळने वृत्त प्रसिद्ध केले होते तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पाठपुरवठा के ही केला होता शासनाने याची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला लोकसभा निवडणूक आणि लगनसराई धामधूम असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यावर उपासमाराची वेळ आली होती या समस्याला वाचा रविवारी सकाळमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्याचे मानधन रखडले कर या शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध झाली होती त्याचबरोबर मार्च दोन हजार चोवीस मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तत्काळ कर अदा करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने गेल्या आठवड्या शासनाकडे केली होती या मागणीची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे संघटनेने केलेल्या पाठपुराला यश मिळाल्याचे राज्यकार्य अध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी कळवलेले आहे